नमस्कार मित्रांनो, JP मॅथ्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येणाऱ्या 21 तारखेला रविवारी गट क ची मुख्य परीक्षा आहे. त्यासाठी मित्रांनो मी घेऊन आलो आहे 15 असे इम्पॉर्टंट प्रश्न. याच टाईपचे प्रश्न मित्रांनो MPSCच्या एक्झाममध्ये वारंवार रिपीट होतात, त्यामुळे कुठलाही वेळ वाया न जाऊ देता मित्रांनो सुरू करूया आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. पहिला प्रॉब्लेम मित्रांनो सिम्प्लिफिकेशनवर विचारला गेला आहे. MPSCच्या प्रत्येक एक्झाममध्ये मित्रांनो 1 ते 2 प्रॉब्लेम सिम्प्लिफिकेशनवर असतो म्हणजे असतो. याला मित्रांनो आपण सेकंदात कसा सॉल्व्ह करणार मित्रांनो, त्यासाठी आपल्याला ऑप्शनची मदत घ्यावी लागेल. बघा मित्रांनो, तुम्हाला एक रूल माहीत असेल मित्रांनो, जर मित्रांनो बेस हा सारखा असेल आणि भागाकार असेल तर घातांकांची काय होते मित्रांनो, वजाबाकी. मग मित्रांनो बघा इथे बेस काय, इथे 3 आहे, इथे पण 3 आहे. मग मी काय करणार, एकदाच 3 लिहिणार आणि आता घातांकांची काय करेल वजाबाकी, 4 मधून 1 जाईल म्हणजे 4 मायनस एक्स आणि इकडे काय असेल 59,049, बरोबर. मित्रांनो हा नंबर काय आहे, एकदम मोठा नंबर आहे आणि हा नंबर मित्रांनो 3च्या कोणत्या ना कोणत्या पॉवरमध्ये असणार तरच हे मित्रांनो हे सॉल्व्ह होणार. मग त्यासाठी मित्रांनो आपल्याला ऑप्शनची मदत घ्यावी लागेल. आता बघा मित्रांनो, पहिले मी बघा याच्या एक्सच्या जागेवर 6 टाकून बघतो, म्हणजेच काय येईल मित्रांनो बघा 3ची पॉवर 4 मायनस 6 म्हणजे काय झाली मित्रांनो 3ची पॉवर मायनस 2, म्हणजे 3ची पॉवर मायनस 2 हे येईल का मित्रांनो, नाही. मग पहिला ऑप्शन 6 येणारच नाही. आणि बघा मित्रांनो हा काय 4 पेक्षा मोठा पॉझिटिव्ह नंबर असेल तर ते निगेटिव्ह येईल, म्हणते आन्सर येणारच नाही, मग हा 9 सुद्धा येणार नाही. बघा मग मित्रांनो आता काय उरलंय आपल्याकडे मायनस 6 आणि मायनस 9, बरोबर. मग मी आता इथे मायनस 9 टाकून बघतो, बरोबर काय येते तर बघा आता. मग मित्रांनो मी आता एक्सच्या जागेवर मायनस 9 टाकेल, मग मी इथे लिहिल 3 आणि हा 4 आहे मित्रांनो, बरोबर. मायनस 9 आणि हा मायनस काय होऊन जाईल प्लस 9, म्हणजे 3ची पॉवर काय झाली मित्रांनो 13, बरोबर. 3ची पॉवर 13 मला काढता येत नाही, पण मला युनिट डिजिट काढता येईल. काय यायला पाहिजे, 9 आला तर माझं हे उत्तर असेल, नाही आला तर काय असेल मित्रांनो मायनस 6 माझं आन्सर असेल. सिंपल. बघा मित्रांनो कसं काढणार मग युनिट डिजिट. मित्रांनो तुम्हाला आता 3ची सायक्लिसिटी माहिती असेल मित्रांनो, ती काय आहे मित्रांनो 4, म्हणजे या पॉवरला मित्रांनो तुम्ही काय करायचं फक्त 4ने भागायचं आणि नंतर काय लिहायचं मित्रांनो बाकी लिहायची. बघा तुम्ही याला जर 4ने भागलं 4 तिक 12, बाकी काय उरली मित्रांनो 1, याच्या डोक्यावर 1 लिहिली म्हणजे याचा शेवटचा नंबर काय येणार आहे मित्रांनो 3. तो किती आला पाहिजे होता मित्रांनो 9, आपला आला किती 3. मग हे उत्तर असेल का मित्रांनो आपलं, मग हे उत्तर आपलं नसेल. मग उरलं काय मित्रांनो पर्याय क्रमांक 2 मायनस 6 असेल मित्रांनो आपलं आन्सर. सिंपल, अगदी याच अप्रोचने अगदी सेकंदात तुम्ही सिम्प्लिफिकेशनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले पाहिजे. बघूया पुढचं एक्झाम्पल. दुसऱ्या प्रश्नात मित्रांनो आपल्याला 2b त्याची पॉवर b याची काय काढायची आहे मित्रांनो, याची आपल्याला व्हॅल्यू काढायची. मग कशी काढणार मित्रांनो? बघा मित्रांनो, इथे 4ची पॉवर बी आहे, इथे सुद्धा 4ची पॉवर बी आहे. मग काय करणार मित्रांनो, 4ची पॉवर बी आपण कॉमन घेणार. आता पहिल्या याच्यातून 4ची पॉवर बी जर कॉमन झाली तर काय उरेल मित्रांनो, फक्त एक उरेल. इथे काय असेल, मध्ये मायनस आहे तर मायनस. आता इथे 4ची पॉवर बी बाहेर निघाल्यावर काय उरणार आहे मित्रांनो, 4ची पॉवर मायनस, बरोबर. इकडे असेल तुमचा 24, बरोबर. मग हा 4ची पॉवर बी असेल. आता मला सांगा मित्रांनो, 1 याला कसं लिहिता येईल, 1/4 इक्वल टू 24 असेल, बरोबर. आता मित्रांनो 1 मधून 1/4 गेला, सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो काय आन्सर येईल सांगा. याचा आन्सर येईल मित्रांनो 3/4 आणि इकडे असेल 24, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, हा 4 इकडे गुणीला जाईल आणि 3 इकडे काय जाईल, भागीला, म्हणजे 4ची पॉवर बी काय येईल मित्रांनो, आता सांगा काय येईल मित्रांनो, 24 गुणीला 4 आणि भागीला 3, बरोबर. 8 त्रिक 24 आणि इकडे असेल 32, बरोबर. मग मित्रांनो आता काय आलं आपल्याकडे बघा मित्रांनो, 4ची पॉवर बी इक्वल टू 32 आलं, बरोबर. आता मित्रांनो याला आपण दोनाच्या पॉवरमध्ये लिहू शकतो. बघा 4 काय असतो, दोनाचा वर्ग आणि त्याचा बी असेल आणि दोनाची पाचवी पॉवर काय येते मित्रांनो, 5 येते. पुढे मित्रांनो ही पॉवरची पॉवर काय होईल, मल्टिप्लाय. मग सांगा 2 गुणिला बी काय होणार आहे, 2 बी इक्वल टू दोनाची पॉवर 5, बरोबर. मग आता बघा इथे बेस सेम आला, बरोबर. मग काय करायची, पॉवर पॉवर कम्पेअर करायची. मग 2 बीची व्हॅल्यू किती आली मित्रांनो, 5, बरोबर. मग आता 2 बीची व्हॅल्यू 5 आली तर याच्यावरून आपल्याला बीची व्हॅल्यू सांगता येईल. बीची व्हॅल्यू येईल मित्रांनो 5/2, बरोबर. आता या दोन व्हॅल्यू इथे टाकायचा. मग आता 2 बीची व्हॅल्यू किती आली मित्रांनो, आपल्याला माहिती आहे ती 5 आली आहे, बरोबर. आणि बीची व्हॅल्यू काय मित्रांनो, 5/2, बरोबर. मग यालाच कसं लिहिता येईल मित्रांनो आपण, बघा आता 5 आहे, याला कसं लिहिता येईल मित्रांनो आपल्याला, बघा 2 आणि 1/2, बरोबर. बघा 2 गुणिला 2 4, 4 आणि 1 5, याला 5/2ला आपण असं लिहू शकतो. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो हा काय होऊन जाईल मित्रांनो, 5चा स्क्वेअर होऊन जाईल, बरोबर. 5चा स्क्वेअर गुणिला हा 5ची 1/2, बरोबर. बेस सेम असेल मित्रांनो तर पॉवरची काय होते ॲडिशन. मग मी याला सेपरेट केले आणि हा 5चा स्क्वेअर किती होईल मित्रांनो, हा 25 होईल. आणि याला कसं लिहिता येतं मित्रांनो, अंडर रूटमध्ये 5. सिंपल. पुढचं एक्झाम्पल सुद्धा मित्रांनो सिम्प्लिफिकेशनवर विचारलं गेलंय. मग कसं सोडवणार मित्रांनो, याचं कॅल्क्युलेशन करणार का मित्रांनो? याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केला, वर्ग केला तर तुम्हाला तिथे संध्याकाळ होईल. मित्रांनो कोणत्याही एक्झाममध्ये तुमचं ऑब्झर्वेशन काय असणार आहे, तुमचं उत्तर, ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग मित्रांनो तुम्ही इथे काय ऑब्झर्व करणार, बघा मित्रांनो इथे पॉईंट नंतर 2 नंबर आहे, इथे पॉईंट नंतर किती नंबर आहे, 3 नंबर. आणि आता बघा मित्रांनो इथे संख्या 30 घेतली पण पॉईंट नंतर किती नंबर वाढला मित्रांनो, तर पॉईंट नंतर इथे 1 नंबर एक्स्ट्राचा वाढला, कारण की बघा इथे 3 झाले होते, इथे 2, इथे पण एक्स्ट्राचे किती झाले मित्रांनो, इथे पण 1 वाढला, बरोबर. मग जर मित्रांनो बघा वर पॉईंट नंतर 2 नंबर आहे आणि खाली पॉईंट नंतर 3 नंबर आहे, म्हणजे पॉईंट एकाने वाढला आहे खाली. मग काय करायचं मित्रांनो, सरळ सरळ तो पॉईंट आपण बाहेर घ्यायचा. म्हणजेच काय मित्रांनो, आता जर तुम्ही एक पॉईंट बाहेर घेतला तर एक पॉईंट बनतो कसा मित्रांनो माहिती आहे आपल्याला, 5 भागीला 10 गेलं म्हणजेच काय आन्सर येईल मित्रांनो 0.5, बरोबर. 10ने भागला तर एक पॉईंट बनतो. मग इथे पण आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, याला 10ने भागितल्यानंतर एक पॉईंट बाहेर येईल. मग मित्रांनो मी वरची टर्म ॲज it is लिहिणार. काय मित्रांनो, 3.7चा वर्ग नंतर 0.0193चा वर्ग आहे, बरोबर. आता या खालच्या नंबरमधून मित्रांनो आपल्याला एक पॉईंट काढायचा आहे, म्हणजे काय करावं लागेल, 10ने डिवाइड करावं लागेल. मग ही संख्या कशी बनेल मित्रांनो, आता याच्यामधून एक पॉईंट काढला म्हणजे हा पॉईंट पुढे सरकेल, म्हणजे आहे मित्रांनो 3.07 आणि त्याला भागीला 10 आणि त्याचा काय असेल मित्रांनो वर्ग, बरोबर. नंतर पुढे बघा हा प्लस येतं प्लस, इथे पण आपल्याला एक पॉईंट काढायचा आहे, मग हा एक पॉईंट पुढे सरकेल, इथे उरेल मित्रांनो 0.193 आणि त्याला भागीला 10 आणि त्याचा काय असेल मित्रांनो वर्ग, बरोबर. आता पुढची स्टेप मित्रांनो या खालच्या नंबरचा वर्ग करू. वरचा नंबर मी ॲज it is ठेवणार मित्रांनो. बघा काय तो 0.0193चा वर्ग ॲज it is ठेवला. आता खाली काय चेंज होईल मित्रांनो, इथे काय होईल मित्रांनो 3.07चा वर्ग होईल. नंतर इकडे काय होईल मित्रांनो 0.0193चा काय झाला वर्ग. आता बघा मित्रांनो इथे पण 10चा वर्ग आहे, इथे पण 10चा वर्ग, म्हणजे 10चा वर्ग किती होतो 100, मी एकदाच लिहिला, बरोबर. आता बघा मित्रांनो ही वरची पूर्ण क्वांटिटी बघा, हा पूर्ण ब्रॅकेट आणि हा खालचा पूर्ण ब्रॅकेट सेम दिसतोय, भागाकार होईल, कॅन्सल होऊन जाईल मित्रांनो. आणि हा डिवाइडचा डिवाइड भागिल्याचा भागिला हा काय जाईल मित्रांनो वर चालला जाईल. मग याचा आन्सर येईल मित्रांनो फक्त 100. सिंपल, अगदी मित्रांनो फक्त कॉमन सेन्सचा यूज करून तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला एक्स काय दिलाय मित्रांनो 0 पेक्षा मोठा म्हणजे पॉझिटिव्ह दिलाय आणि x plus 1 upon एक्सची किंमत किती दिली आहे आपल्याला 5.5. मग मित्रांनो आपल्याला रूट एक्स 1 अपॉन रूट एक्सची काय काढायची आहे, व्हॅल्यू काढायची आहे. समजून काय मी तिला काय म्हणतो मित्रांनो पी म्हणतो, बरोबर. म्हणजेच मित्रांनो बघा तुम्ही जर ह्या संख्येचा जर वर्ग केला तर तो काय येतो मित्रांनो x plus 1 upon x येणार आहे, बरोबर. याचा फॉर्म्युला मित्रांनो मी आपल्या चॅनलवर बऱ्याचदा शिकवला आहे. बघा मित्रांनो कसं सॉल्व्ह करणार, बघा याचा जर तुम्ही वर्ग केला तर तो याच्या बरोबर असणार आहे आणि याच्या वर्गाचा काय फॉर्म्युला मित्रांनो बघा मी इथे घेतो p square minus 2 equal to काय असणार आहे मित्रांनो हा 5.5 असणार आहे. बघा हा मायनस 2 इकडे जाताना काय होईल प्लस होईल, म्हणजेच पी स्क्वेअरची व्हॅल्यू काय येईल मित्रांनो 7.5, बरोबर. आपल्याला पीची व्हॅल्यू काढायची म्हणजे याची व्हॅल्यू काढायची, म्हणजेच पीची व्हॅल्यू काय येईल मित्रांनो बघा under root plus minus 7.5, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो तुम्ही एक्स काय घेताय पॉझिटिव्हच घेताय, बरोबर. मग याची व्हॅल्यू सुद्धा आपल्याला काय घ्यावं लागेल पॉझिटिव्ह, म्हणजे याची व्हॅल्यू काय येईल मित्रांनो पॉझिटिव्हच येईल, म्हणजे येईल अंडर रूटमध्ये 7.5. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला एक्सची व्हॅल्यू विचारली, अगदी सेकंदात मित्रांनो आपण हे सॉल्व्ह करू शकतात. कसे बघा मित्रांनो इथे आपल्याला मित्रांनो CND चा उपयोग करावा लागेल. CND काय असतं मित्रांनो, एकदा अंशामध्ये खालचा नंबर ॲड करायचा, नंतर छेदामध्ये मित्रांनो हा खालचा नंबर वजा करायचा, बरोबर. आता मित्रांनो आपल्याला ह्या वरच्या नंबरमध्ये खालचा नंबर ॲड करावा लागेल, म्हणजेच किती होतील मित्रांनो बघा root x plus 9 plus root x minus 2, बरोबर. खालचा नंबर ॲड करायचा आहे म्हणजे रूट एक्स प्लस 9 आणि मायनस रूट एक्स मायनस 2, बरोबर. बघा आता खाली काय असेल मित्रांनो, खाली काय करावं लागेल मित्रांनो, या नंबरमधून हा खालचा नंबर वजा करावा लागेल. म्हणजेच काय येईल मित्रांनो बघा, root x plus 9 plus root x minus 2, बरोबर. आता बघा मायनस करतो, इथे काय येईल मित्रांनो, मायनस रूट एक्स प्लस 9. आता हा मायनस मायनस प्लस होऊन जाईल, हा रूट एक्स मायनस 2, बरोबर. आता मित्रांनो जी क्रिया आपण इथे केली तीच क्रिया आपल्याला इकडे करावं लागेल. म्हणजेच काय येईल, 3 प्लस 1 करावं लागेल आणि खाली 3 मायनस 1 करावं लागेल. बघ सांगा मित्रांनो काय येईल बघा. आता बघा हा रूट एक्स मायनस 2 आणि रूट एक्स मायनस 2 काय होऊन जाईल मित्रांनो, कॅन्सल. किती झाला मित्रांनो बघा, 2 टाईम रूट एक्स प्लस 9, बरोबर. नंतर खाली काय असेल मित्रांनो बघा, रूट एक्स प्लस 9 हा मायनस रूट एक्स 9 कॅन्सल होऊन जाईल. काय उरेल मित्रांनो, रूट एक्स मायनस 2, बरोबर. इकडे काय उरलं मित्रांनो, 4 आणि खाली किती उरलं, 2, बरोबर. आता हा 2 2 कॅन्सल, हे तर किती उरलं मित्रांनो, 4 भागीला 2 म्हणजे 2, बरोबर. पुढची स्टेप मित्रांनो आपण दोघं साईडला स्क्वेअर करून घेऊ, जेणेकरून आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढता येईल. मग सांगा मित्रांनो इथे स्क्वेअर केल्यावर स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होतं, हा एक्स प्लस 9 होऊन जाईल, हा नंतर हा एक्स मायनस 2 होऊन जाईल आणि 2चा वर्ग किती येईल, 4, बरोबर. हा याला गुणेल मित्रांनो, सांगा मग एक्स प्लस 9 आणि इकडे काय येणार मित्रांनो बघा, हा 4 याला गुणेल, 4 एक्स मायनस 8, बरोबर. एक्सची व्हॅल्यू काढायची, हा एक्स इकडे जाऊ द्या, 9 8 किती होणार आहे मित्रांनो, 9 प्लस 8 हे 17 होतील आणि 4 एक्स मधून हा एक्स गेला म्हणजे 17 आणि इकडे काय येणार आहे मित्रांनो बघा, हे येईल 3 एक्स, बरोबर. मग एक्सची किंमत काढायची आहे मित्रांनो, काय येईल मित्रांनो, हा 3 इकडे मल्टिप्लायला तिकडे डिवाइड, एक्सची किंमत आली मित्रांनो 17 भागीला 3. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो, या क्रमाने येणाऱ्या 27 पदांची बेरीज काय असेल? तर कसं सॉल्व्ह करणार मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगतोय मित्रांनो, तुमचं ऑब्झर्वेशन तुमचं उत्तर. बघा मित्रांनो आता इथे जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं मित्रांनो, बघा या पॅटर्नने मित्रांनो ही सिरीज काय होते रिपीट. बघा 3 नंतर 5 आला, नंतर -6 प्लस 2 आणि -2, परत नंतर 3 5 -6 2 अशा पॅटर्नने येते मित्रांनो. 5 5 नंबरचे काय बनताय ग्रुप, आणि अशामध्ये किती पद आहे मित्रांनो, 27 पद आहे, बरोबर. मग आता काय करू मित्रांनो, पहिले आपण या 5ची बेरीज करून बघू. आता सांगा या 5ची बेरीज केल्यावर किती येणार आहे मित्रांनो, बघा 5 आणि 3 किती झाले 8, आणि हा त्याच्यामध्ये 2 टाकल्यानंतर किती येणार आहे मित्रांनो, हे 10 झाले, बरोबर. आता बघा हे -6 आणि -4 किती झाले, हे -10 झाले, आणि या दोघांची ॲडिशन केली 10 आणि -10 किती झाले मित्रांनो, 0, बरोबर. म्हणजे 5 टर्मची बेरीज किती येते 0, बरोबर. असे किती पद आहे मित्रांनो, तर 27 पदं आपल्याकडे, बरोबर. मग मित्रांनो 5 5चे किती सेट बनवू शकता, आपल्याला माहिती आहे मित्रांनो 5 5चे 5 5 25 सेट बनवू शकता. म्हणजे ह्या 25 नंबरपर्यंत बेरीज किती असेल मित्रांनो, 0, कारण की बघा एका 5 सेटची 0 तर 5 5 सेटची किती येणार आहे, 0 येणार आहे, बरोबर. म्हणजे 25 पर्यंत 0. नंतर पुढचा नंबर काय असेल मित्रांनो, बघा पुढचा नंबर असेल मित्रांनो 3 आणि त्याच्यानंतरचा असेल 5, 5 आणि 3 काय होतील मित्रांनो 8.
8 असेल आपला आन्सर. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो गुणोत्तर आणि प्रमाणावर विचारला गेलाय. मित्रांनो बऱ्याच एक्झाममध्ये मित्रांनो आपला दूध पाणी किंवा रंग पाणीचा प्रॉब्लेम बघायला मिळतो. मग कसं सॉल्व्ह करणार मित्रांनो? काही कुठला फॉर्म्युला लावायचा नाही, काही जास्त कॅल्क्युलेशन करायचं नाही, अगदी सेकंदात तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. कसे बघा मित्रांनो, आपल्याला मित्रांनो 60 लिटर काय दिलं होतं त्यांनी? मिश्रण दिलं होतं. रंग आणि पाण्याचं गुणोत्तर सुरुवातीला किती होतं मित्रांनो? 3:2 होतं. आता काय म्हणताय मित्रांनो, किती लिटर पाणी टाकावं तर गुणोत्तर किती होईल मित्रांनो? 3:5, बरोबर. आता ते मिश्रणात मित्रांनो ते काय टाकताय मित्रांनो? पाणी टाकताय, बरोबर. रंग टाकताय का मित्रांनो? तर नाही. मग रंगाचा रेशो आपल्याला सेम असला पाहिजे. इथे तर तो सेमच आहे, इथे पण 3 आहे, इथे पण सेम आहे, बरोबर. म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे मित्रांनो बघा आता पाणी अगोदर 2 होतं, आता त्यांनी किती काढलं मित्रांनो? तर 3 रेशोचे पाणी त्यांनी वाढवलं, बरोबर. एवढं पाणी टाकलं असेल म्हणून तर ते 5 झालं. आता मग मला सांगा मित्रांनो, सुरुवातीला रेशो किती होता मित्रांनो? 3 आणि 2 5, बरोबर. त्या 5 रेशोची किंमत सुरुवातीला किती लिटर होतं? 60 लिटर, बरोबर. मग सांगा एका रेशोची किंमत काय येईल? 60 भागीला 5 किती येणार आहे मित्रांनो? 12, बरोबर. आता आपल्याला किती रेशोची किंमत काढायची आहे, किती एक्स्ट्रा पाणी टाकलंय मित्रांनो? 3 रेशो. मग त्याला गुणीला 3 करा, तुमचा आन्सर येईल 36 लिटर. सिंपल. अगदी ह्याच अप्रोचने मित्रांनो तुम्ही दूध पाण्यावरचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. अशाच अप्रोच शिकण्यासाठी मित्रांनो तुम्ही JP मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो 50 लिटर काय दिलं आहे आपल्याला? मिश्रण दिलंय. त्याच्यामध्ये ॲसिडचं सुरुवातीला प्रमाण किती आहे मित्रांनो? 16%. आता मला सांगा मित्रांनो 16% म्हणजेच किती होता मित्रांनो? 16 भागीला 100, बरोबर. म्हणजेच बघा याला 4चा भाग जाईल, हा 4 होईल आणि हा 25 होईल, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो ॲसिड किती आहे मित्रांनो? 4 रेशो, बरोबर. टोटल मिक्सचर किती आहे मित्रांनो? 25, बरोबर. 25 मधून जर 4 ॲसिड आहे तर वॉटर किती असेल? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हे वॉटर 21 असणार आहे, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो नंतर काय म्हणतोय, त्याच्यामध्ये किती लिटर पाणी टाकावं तर मिक्सचरमध्ये ॲसिडचं प्रमाण काय असेल? 10% म्हणजे 1/10, बरोबर. आता बघा 10 आहे, 10 पैकी 1 जर पाणी आहे तर 9 काय असेल मित्रांनो? सांगा 9 काय असेल? आपलं पाणी असेल, बरोबर. आता मित्रांनो त्यांनी काय केलंय, त्याच्यामध्ये पाणी टाकलंय, बरोबर. त्यांनी ॲसिड टाकलंय का मित्रांनो? तर नाही. मग ॲसिडचा रेशो हा सारखा असला पाहिजे होता, तो सारखा नाही आहे, मग सारखा करू. बघ इथे 4 आहे, इथे 1 आहे, इथे 4 बनवण्यासाठी याला 4ने मल्टिप्लाय करावं लागेल, याला 4ने 9 का किती झालं? 36, बरोबर. मग सांगा मित्रांनो त्यांनी किती पाणी टाकलं? आता बघा 36 मधून 21 वजा करू, किती पाणी झालं मित्रांनो? सगळ्यांना कॅल्क्युलेट करता येईल, किती येतील मित्रांनो हे? 15 रेशो, बरोबर. 15 रेशो काय असेल? पाणी असेल. आता मला सांगा मित्रांनो सुरुवातीला किती रेशो होता आपल्याकडे? 25. 25 रेशोची किंमत किती दिली होती आपल्याला? 50. एका रेशोची किती येईल मित्रांनो? 50 भागीला 25 किती येणार आहे? 2, बरोबर. आणि 15 रेशो त्यांनी पाणी टाकलंय, मग त्याला गुणीला 15 करावं लागेल. 15 दुने 30 लिटर त्याच्यामध्ये काय टाकलं असेल त्यांनी?
पाने. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो नोटांवर विचारलं गेलंय, त्यामध्ये भरपूर अशा कंडिशन दिलाय. मग त्या कंडिशन घेऊन सॉल्व्ह करायचं का मित्रांनो? अजिबात नाही, आपल्याला जास्त वेळ लागेल. त्यासाठी मित्रांनो आपण ऑप्शनची मदत घेऊ. आता मला माहिती आहे मित्रांनो माझ्याकडे फक्त 700 रुपये आणि या 100च्या नोटा आहे, 20च्या आणि 10च्या नोटा आहे, बरोबर. मग मित्रांनो ज्याचं कॅल्क्युलेशन 700 असेल ते असेल माझं उत्तर. मग बघूया मित्रांनो, पहिले 100ची नोट आहे, नंतर 20ची, नंतर 10ची. बघा 100च्या 3 नोटा किती झाले मित्रांनो? पहिले इथे 300 आणि 20च्या 11 नोटा किती होणार आहे मित्रांनो? 220 आणि 6च्या 10 गुणिला 6 किती होणार आहे? 60. करा याची टोटल किती येईल बघा, 300 आणि 200 500 आणि किती झाले मित्रांनो? 580. 700 येते का? हे ऑप्शन कट. दुसरं बघूया मित्रांनो, दुसरं बघूया आता बघा 5, 100च्या 5 म्हणजे 500, 20च्या 5 म्हणजे किती होणार आहे? 100 आणि 10च्या 10 म्हणजे किती झाले? 100. याची टोटल किती येते मित्रांनो? 700, बरोबर. हे आपलं उत्तर असू शकतं. बघूया दोन ऑप्शन डिस्कार्ड होत आहे का? बघा 4च्या 100 प्रमाणे 400 होतील, 20च्या 8 2 16 किती झाले? 160, नंतर 10च्या 80, बरोबर. सांगा मग मित्रांनो आता किती होणार आहे? हे किती झाले? 480, 480 आणि 60 किती होणार आहे मित्रांनो? ते होणार आहे 540 आणि 100 किती होणार आहे? 640, बरोबर. हे ऑप्शन सुद्धा येणार नाही, 700 भरायला पाहिजे होतं. इथे बघूया मित्रांनो, बघा 6च्या 100 प्रमाणे 600 आणि 20चे 20 गुणिला 2 40 आणि 10 गुणिला 2 120, बरोबर. हेच मित्रांनो 700च्या वर चाललं गेलं, मग हे ऑप्शन आपलं असू शकणार नाही. मग उत्तर काय असेल मित्रांनो? 2. सिंपल, काही जास्त कॅल्क्युलेशन नाही, फक्त ऑप्शनच्या मदतीने आपण हे सॉल्व्ह केलं. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो अल्टरनेट डेजवर विचारला गेलाय. मग कसं सोडवणार मित्रांनो? बघा अमित काय करतोय मित्रांनो, एका दिवसात 5 पानं लिहितोय, बरोबर. संध्या काय करते मित्रांनो, एका दिवसात 2 पानं पुसून टाकताय. तर अमितला 60 पानं लिहायला किती दिवस लागतील असा प्रश्न आहे मित्रांनो. मग कसा सोडवणार? त्याच्यामध्ये अल्टरनेट डेटचा कन्सेप्ट दिलाय. सुरुवात कोण करताय मित्रांनो? सुरुवात अमित करतोय, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, अमित एका दिवसात 5 पानं लिहितोय, संध्या एका दिवसात 2 पानं कमी करते. मग मला सांगा मित्रांनो, हे 2 दिवसात किती पानं लिहित आहेत मित्रांनो टोटल? हे लिहित आहेत 5 मधून 2 गेले, किती? फक्त 3 पानं लिहित आहे, बरोबर. मग मला सांगा मित्रांनो, आपल्याला आता 60 पर्यंत जायचंय, तर डायरेक्ट 60 पर्यंत जाऊ शकतो का? नाही, त्याच्या अगोदर जायचं, बरोबर. अगोदर जायचंय म्हणजेच बघा आता मित्रांनो याच्या अगोदर जायचंय. आता 3चा मल्टिपल, बरोबर, 3चा मल्टिपल हे आपल्याला 60 पर्यंत पोचायचं आहे, तर याला 20ने गुणाकार करू शकतो, पण आपल्याला 60 पर्यंत जायचं नाही. मग आपण काय करू, फक्त याला 19ने मल्टिप्लाय करू, बरोबर. मग जर तुम्ही इथे 19ने मल्टिप्लाय करताय तर इकडे पण 19ने मल्टिप्लाय करावं लागेल. मग 2 गुणिला 19 किती होतील मित्रांनो? 38 दिवस. 38 दिवसात किती पानं लिहिले जात आहे मित्रांनो? 57, बरोबर. मग पुढचा दिवस कोणाचा असेल मित्रांनो? बघा पुढचा दिवस अमितचाच असेल. बघा 2 2चे सेट झाले, बरोबर. मग पुढचा दिवस अमितचा असेल, मग मित्रांनो अमित येईल, बरोबर, अमित येईल. आता मित्रांनो मला सांगा, अमित एका दिवसात 5 पानं लिहितोय, आता त्याला लिहायचं बाकी किती राहिले मित्रांनो?
3 पानं, बरोबर. आणि आता तो एका दिवसात 5 करतोय म्हणजे त्याची इफिशियन्सी झाली 3 भागीला 5. किती येणार आहे मित्रांनो? 3 भागीला 5 म्हणजेच किती येतील मित्रांनो? आपल्याला सगळ्यांना कॅल्क्युलेटर येईल 0.6 डेज येतील, बरोबर. मग अगोदरचे 38 आणि आताचे 0.6 किती झाले मित्रांनो? 38.6 असेल आपलं ॲन्सर. तर आम्ही इथला 60 पानं लिहायला किती दिवस लागतील मित्रांनो? 38.6 दिवस. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो MDHच्या कन्सेप्टवर विचारला गेलाय. काय दिलंय मित्रांनो आपल्याला? 7 पुरुष आणि 10 महिला 100 मीटर भिंत फक्त 10 दिवसात बांधता. तर आपल्याला काय विचारलंय मित्रांनो? 600 मीटर भिंत 14 पुरुष आणि 20 महिला किती दिवसात बांधतील? मग कसं सोडवणार मित्रांनो? बघा अगदी सहज आपण हे सॉल्व्ह करू शकतो. आता मला सांगा मित्रांनो, 7 पुरुष जे काम करतायत मित्रांनो तेच 10 महिला करताय, बरोबर. मग पुरुष आणि महिलांचा रेशो काय येईल मित्रांनो? बघा हा इकडे डिवाइड झाला म्हणजे 10 भागीला 7, बरोबर. मग पुरुषाची एफिशियन्सी आली 10, बरोबर, आणि महिलाची एफिशियन्सी आली 7, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो काय, 7 पुरुष बरोबर किती करताय मित्रांनो? 10 दिवसात 100 मीटर भिंत बांधताय, बरोबर. आणि विचारलं काय मित्रांनो आपल्याला? 14 पुरुष आणि 20 महिला किती दिवसात 600 मीटरची भिंत बांधतील, असा प्रश्न आहे मित्रांनो. बघा कसं सॉल्व्ह करणार मित्रांनो. आता आपल्याला ह्या एमची किंमत माहीत पडली, किती येते मित्रांनो? 10. आणि मला सांगा आपल्याला एफची किंमत सुद्धा माहीत पडली, ती किती आहे मित्रांनो? 7. तिथे टाकायची आणि आपलं ॲन्सर काढायचं. आता मित्रांनो ह्या एमच्या जागेवर 10 टाकावं लागेल. 10 गुणिला 7 किती झाले मित्रांनो? 70 गुणिला 10 आणि भागीला 100 ॲज it is राहील. बघा आता पुढे मित्रांनो या एमच्या जागेवर परत आपल्याला 10 टाकावं लागेल. किती झाले मित्रांनो? हे झाले 14 गुणिला 10 140 प्लस आता मित्रांनो या याच्या जागेवर एफच्या जागेवर किती टाकला लागेल? 7. 20 गुणिला 7 हे सुद्धा झाले मित्रांनो 140 आणि काले भागीला असेल मित्रांनो 600 आणि गुणिला आपले दिवस तर आहेत. मग आता सांगा मित्रांनो काय होईल? बघा हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, काय उरलंय मित्रांनो इथे? फक्त 7 उरले. आता मग मला सांगा मित्रांनो इथे 7 आहे आणि हा 600 इकडे डिवाइड आहे, इकडे काय होईल तो मल्टिप्लाय, बरोबर. आता बघा ह्या दोघांची बेरीज किती येणार आहे मित्रांनो? 280. ते याला किती येतील? भागीला येतील आणि आपले येतील दिवस. सांगा मित्रांनो आता मग बघा हा 0 गेला, हा 0 गेला, बघा 7 1 7, 7 चौक 28. आता 60 भागीला 4 किती येणार आहे मित्रांनो? 15 दिवस मित्रांनो त्यांना लागतील. सिंपल. पुढचा प्रश्न सुद्धा मित्रांनो MDHच्या कन्सेप्टवर विचारला गेलाय. काय दिलंय मित्रांनो आपल्याला? 4 पुरुष 8 दिवसात जे काम करतात तेच 8 महिला 16 दिवसात करतायत, बरोबर. मग त्याच्यावरून मित्रांनो आपल्याला काय काढता येईल? पुरुष आणि महिलाचा रेशो काढता येईल. मग मला सांगा मित्रांनो हा 8 आहे, बरोबर. 8 दुने किती झाले? 16, बरोबर. नंतर पुढे सांगा मित्रांनो 4 1 4, 4 दुने किती झाले मित्रांनो? 8 झाले, बरोबर. मग मला सांगा मित्रांनो हा यम आहे आणि हा हा एफ इकडे मल्टिप्लाय झाला, इकडे डिवाइड झाला, बरोबर. आणि 2 गुणिला 2 किती झाले मित्रांनो? 4 रेशो 1, बरोबर. मग महिला आणि पुरुषाचा रेशो किती आला मित्रांनो? 4 रेशो 1. आपल्याला आता टोटल वर्क काढावं लागेल. ते कसं काढणार मित्रांनो? इथे बघा एमची व्हॅल्यू 4 टाका किंवा या एक्झाम्पलमध्ये एफची व्हॅल्यू 1 टाका, सारखं येणार आहे. मग जिथे एफ आहे तिथे 1 टाकल्यानंतर काय येईल मित्रांनो? 8 गुणिला 1 आणि गुणिला 16. मग सांगा किती होणार आहे मित्रांनो? 8 गुणिला काय असणार आहे? 16, बरोबर. पूर्ण कॅल्क्युलेशन करू नका, आपण अजून त्याला सॉल्व्ह करू. आता बघा, आता काय विचारलं मित्रांनो? 4 पुरुष, बरोबर, आणि 4 महिला किती दिवसात ते काम करतील, बरोबर. मग मला सांगा मित्रांनो, आता या दोघांमधून काय निघेल? 4 कॉमन काढला, मग पुरुष आणि महिला, बरोबर, यांची इफिशियन्सीचा रेशो किती आहे मित्रांनो? 4 आणि 1 5, म्हणजे 4 गुणिला काय असेल? 5, बरोबर. किती झाले मित्रांनो? 20, बरोबर. यांची इफिशियन्सी झाली 20. आणि त्यांना काम काय करायचं आहे मित्रांनो? टोटल काम करायचं आहे 8 गुणिला 16. आता किती दिवसात करतील? भागीला 20, बरोबर. मग याला भागा मित्रांनो, आता बघा किती येतील मित्रांनो. बघा याला 4चा भाग जातोय, 4 चौक 16 आणि 4 पंचे 20. नंतर 8 गुणिला 4 किती होणार आहे? 32 भागीला 5. याला कसं लिहिता येईल मित्रांनो? सगळ्यांना माहीत आहे, 6 पंचे 30, 5 2/5 दिवस त्यांना लागतील. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो, एक दुकानदार मित्रांनो 10 रुपयाला 15 आंबे खरेदी करतोय, बरोबर, आणि विकताना मित्रांनो तो 15 रुपयाला फक्त 10 आंबे देतोय, तर त्याचा शेकडा नफा किती झाला असेल असा प्रश्न आहे मित्रांनो. कसा सोडवणार मित्रांनो? बघा त्याने मित्रांनो इथे आता 15 आंबे आणि इथे फक्त 10 आंबे विकतोय, बरोबर. मग आपल्याला मित्रांनो क्वांटिटी ही सारखी करावी लागेल, तरच आपल्याला काय करता येईल मित्रांनो, नफा आणि तोटा काढता येईल. मग बघा मित्रांनो इथे 15 आहे आणि इथे 10 आहे, बरोबर. सारखे बनवण्यासाठी मित्रांनो इथे 30 बनवण्यासाठी इथे 2ने मल्टिप्लाय करावं लागेल, इथे 3ने, बरोबर. मग जसं आपण इथे 2ने मल्टिप्लाय करू तर इथे पण 2ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि इथे पण 3ने मल्टिप्लाय. मग सांगा मित्रांनो आता खरेदी किंमत किती झाली मित्रांनो? 2 गुणिला 10 किती झाले मित्रांनो? 20, बरोबर. आणि आता विक्री किंमत किती झाली मित्रांनो? 15 गुणिला 3 किती झाली? 45, बरोबर. 20 रुपयाचं सामान आहे मित्रांनो, 45 रुपयाला त्याने खरेदी केलं, कितीचा प्रॉफिट झाला मित्रांनो त्याला? 25 रुपयाचा. कितीवर? 20 रुपयावर, गुणिला 100 करा आणि शेकडा प्रमाण काढा, बरोबर. आता ह्याला 5चा भाग जातो, 20 गुणिला 5 125 शेकडाचा त्याला काय झाला मित्रांनो? निव्वळ नफा झाला. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो, एका परीक्षा केंद्रावर मित्रांनो 60 विद्यार्थी मित्रांनो गणिताची परीक्षा देतात, हा 36 विद्यार्थी बायोलॉजीचे पेपर देतात आणि 24 विद्यार्थी मित्रांनो इतिहासाचा पेपर देतात. तर मित्रांनो एका खोलीत एकच विषयाची परीक्षा आणि प्रत्येक खोलीत विद्यार्थी संख्या सारखी असली पाहिजे, तर अशा कमीत कमी किती खोल्या लागतील असा प्रश्न आहे मित्रांनो. कसा सॉल्व्ह करणार मित्रांनो? आता आपल्याला कमीत कमी म्हटलंय मित्रांनो, मग आपल्याला 60, 36 आणि 24 यांचा काय काढावं लागेल आपल्याला?
मसावी काढावं लागेल मित्रांनो. मसावी काय येतो मित्रांनो? यांचा मसावी प्रत्येकाला काढता येईल मित्रांनो. बघा 36 आणि 24 यांचा डिफरन्स घ्यायचा, किती येतोय? 12, बरोबर. 12ने या पूर्ण संख्यांना भाग जातोय का? हो, 60ला पण जातो, 36ला पण जातो, 24, म्हणजे यांचा लसावी किती आला मित्रांनो? 12, बरोबर. आता मला सांगा मित्रांनो, टोटल विद्यार्थी संख्या किती आहे मित्रांनो? 60, 36 आणि 24 किती होणार आहे मित्रांनो? 120, बरोबर. मग मित्रांनो यांचा मसावी 12 आलाय, मग सरळ सरळ कमीत कमी काढायचं आहे, 120ला 12ने डिवाइड करायचं, किती येतं मित्रांनो? 10 खोल्यांमध्ये यांचं सगळ्यांचं काम होऊन जाईल. सिंपल. बघूया मित्रांनो पुढचं एक्झाम्पल. शेवटचा प्रश्न मित्रांनो घड्याळावर विचारलाय, 8 वाजून 20 मिनिटांनी मित्रांनो तास काटा आणि मिनिट काटामध्ये किती डिग्रीचा कोन असेल, बरोबर. याचा सिंपल फॉर्म्युला आहे मित्रांनो. बघा आवर किती आहे? 8, मिनिटं किती आहे मित्रांनो? 20. काय फॉर्म्युला आहे मित्रांनो आपल्याकडे? बघा 30 गुणिला आवर करायचं मायनस 11/2 गुणिला मिनिट करायचं. मग मला सांगा मित्रांनो आवर किती आहे आता? 8, म्हणजे 30 गुणिला 8 करावं लागेल, मायनस 11 भागीला 2 गुणिला काय असेल? 20, बरोबर. करा हा भागाकार मित्रांनो, याला 10चा भाग जाईल, हे किती 10 गुणिला 11 110 आणि हे 240 मधून 110 गेले मित्रांनो, किती येणार आहे मित्रांनो? हा 0शी 0, 24 मधून 11 गेल्यावर किती येणार आहे मित्रांनो? तर ते येतील 13, म्हणजे 130 डिग्रीचा कोन त्यांच्यामध्ये बनेल. सिंपल. याच अप्रोचने मित्रांनो तुम्ही गणिताचा पेपर सॉल्व्ह केला पाहिजे. गट क च्या मुख्य परीक्षेसाठी मित्रांनो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो तुम्ही JP मॅथ्सला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.